गावरान गुळ मुंबईकडे भेटत नाहीये, तर मला ताई म्हणल्या होत्या दोन तीन की ताई आम्हाला गावरान गुळ पाठवून द्या, मग त्यांच्यासाठी ही गावरान भेळ आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तुम्ही पण टाका, कारण तिकडे भेटत नाही आपण ते सेंद्रिय कलरचा गुळ भेटतो, हे खरा गावरान. मसाल्याची तयार चालली. काही काही ताई साहेब म्हणतात आपल्या की ताई मसाला थोडा कमी लावा, म्हणजे कमी रेटने लावा. तर हे बघा ताई, आपल्या मसाल्यामध्ये आहे ना एकच मिरची नाही आहे, 4 प्रकारच्या मिरच्या आहेत मसाल्यामध्ये. हा, लवंगी मिरची आहे, डेबी मिरची आहे, 4 प्रकारच्या अशा मिरच्या आहेत. तर आणि सगळं सामान आहे, फक्त काय नाही आपल्या मसाल्यामध्ये, फक्त खोबरं नाही. ते पण का नाही आमच्या गावाकडे तसं करीत नाही, वेगवेगळ्या गावाची पद्धत आहे. पद्धत आहे का नाही? वेगळ्या गावाची, वेगवेगळ्या गावाची. आता मला याच्यात खूप मेहनत आहे, लागते का नाही? 70 ते 80 रुपये मिरच्या निसणारी घेते. हां सांगा तुम्ही. तर हेच सांगायचं आहे, बाकी काय नाही, असू द्या. सगळ्या ताई साहेबांनी मला खूप खूप ऑर्डर केला, thank you so much, धन्यवाद तुमच्याला, कोटी कोटी धन्यवाद. आता अजून पण थांबा तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे पॅकिंग झालेलं आहे. आता आता येऊ तर याला आहे ना डबल हे मार. आता हे आहे ना डबल, हा हे 1-1 किलोचा मसाला आहे एका ताईचा, 1-1 किलोचा, हे अर्धा किलोचा आहे. आणि हे सांडगे आहेत 1-1 किलोचे, बघू शकताय. हे अर्धा किलो शेवळी आहे आणि 1-1 किलो इथं ह्यो आपला मसाला आहे गावरान. तर बघा मित्रांनो, आपल्या दाजी झाल्यात कैऱ्या फोडणं. बघा कशा कैऱ्या फोडल्यात आहे का. एका ताईचा लोणचं आहे 5 किलोचा. आता मी तर करतच नव्हतं, तुम्हाला माहिती आहे लोणचं मी म्हणजे बंदच केलं आहे करणं. पण आता झालंय कसं माहिती आहे का, तर ताईनं खूपच आग्रह केला की बाबा ताई द्याच म्हणून मला द्याच. तर मग बघा बिचारे दाजी आता एवढी मेहनत करत. बघा आता संध्याकाळ झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, आहे का. आणि कसं आहे माहिती आहे का, मी नाहीच म्हणत होते, मी म्हणलं ताई नाही लोणचं संपलेलं आहे. पण आता ताईला पहिला आपलं लोणचं घ्यायला आहे. पहिलं त्या ताईनं, मुंबईच्या ताई आहेत त्या, आणि ताईनं पहिलं, मी दिसते का नाही काय माहिती, कारण की मागायला कॅमेरा धरलेला आहे.
पहिलं त्यांनी 2 किलो शेवाळी, 2 किलो सांडगे आणि 1 किलो मसाला आणि अर्धा किलो लोणचं मागवलं होतं. तर मग मी त्यांना पाठवलं, थोडा होता तर मग पाठवलं. मग त्याला एवढं लोणचं आवडलं ना आपल्याला, तर त्या म्हणल्या ताई नाही प्लीज मला तुम्ही काही पण काय पण मला लोणचं द्या म्हणजे द्या. तर त्यांची 5 किलोची ऑर्डर आहे, तर मग ही 5 किलोची ऑर्डर ही आता ही पूर्ण करायला लागली. तुम्ही म्हणता की संगीत ताई काही लोक असं म्हणतात ना की बाबा असे काही आहेत बरं का की काही असे नाव उठवतात आम्हाला, असं झालं तसं झालं. हे बघा आपण मेहनत, हा मेहनत, आपण मेहनत कशासाठी करतोय?
मेहनतीचं खाता मेहनती.
आपल्याला आपल्या संसारासाठी 2 पैसे कमवत, आपल्या जवळ 2 पैसे यावं म्हणून. आणि त्याच्यामुळं आहे ना हे सगळं हे चाललंय. काही लोक बोलतात काही पण बोलू द्या, काय बात नाही, आपला फरक नाही पडत आहे, आहे की नाही?
जाऊन दे, बोल दे, बोल काय फरक पडत नाही.
फरक नाही पडत आपल्याला.
मेहनतीचे पैसे खातो आपण.
हा दाजीचे कपडे पारे किती खराब झाले. दाजी दाखवा बघा, पॅन्ट बघा कशी भरलेली आहे का त्या याने हे आपल्या लोणच्याच्या याने. तर आता या सगळ्या गोळा करायच्या, तर गोळा करून सही ना आता पूर्ण पुसून घ्यायच्या. तर आणि पुसून घेतल्यावर मग त्याच्यामध्ये मसाला टाकायचा. तर असं चाललंय बघा लोणचं करणं आपलं भावनं बहिणू. काय लोकांचं मनावर घ्यायचंय भावनं बहिणू, होय खरे का खोटे? थांबा समोर बघा, हे आपला आहे घरगुती गावरान मसाला आणि लय तिखट आहे. एक सांगायची गोष्ट म्हणजे हे काय असं नाहीये की आपलं आळणी कुचित मिरची का कशी कशी टाकायची. काल पूर्ण मी ज्यांना हिंडले तर मला मिरची पसंत नाही पडली भावनं बहिण. तर आपल्याला द्यायचंय म्हणजे काही पण नाही द्यायचं. आणि हा माझ्या ज्या ताई साहेब आहेत त्या मिस करायला लागल्यात व्हिडिओ, त्यामध्ये की आम्ही तर आपले मटणाचे भाजीचे व्हिडिओ आम्ही ब्लॉग आम्ही खूप मिस करायला लागलो. तर सॉरी बरं का ताई साहेब, होत नाही म्हणजे लय म्हणजे लय गडबड माग राहते, तरी पण मी टाकण्याचा प्रयत्न करते. आणि काल पूर्ण जालना म्हणजे परवा दिवशी पूर्ण जालना हिंडले मी, अक्षरशः हे पूर्ण लाल झालं हे दाजी पण असे पूर्ण लाल झाले, दाजी पण मी पण. दाजीनं अक्षरशः मला शिव्या दिल्या, मला म्हणले एवढे जालना हिंडलं तरी पण तुला एक मिरची पसंत पडणार. म्हणले काय पण मी काय करू मग, मला मिरची पसंत नाही पडणार, एवढी एवढी मिरची, ढवळी शिपीत मिरची. आपण जर पब्लिकून पैसा घेतोय, मायबाप पब्लिकून, ते आपल्याला देतात ना विश्वासाने, मग आपण पण त्यांना चांगलं द्यायचं. आणि मग हेच हेतू असतो की मी 2 पैसे तुमच्याकडून मागून घेईन, पण मला आहे ना तुम्हाला चांगलाच मसाला द्यायचा जो मी घरी वापरते, जे मी मटण भाज्या किंवा डाळ वरण त्या मसाल्यामध्ये किंवा आपली बटाट्याची वांग्याची प्रत्येक भाजी मी करते, तर मला वाटतं तीच चव तुम्हाला भेटली पाहिजे. तुमच्याकडून 2 पैसे मागून घेईन, आहे की नाही? अशी गोष्ट आहे. असं काय बात नाही. चाललं आता तयारी, मसाला आता करायचा आहे आज. ते इकडं तुम्हाला मिरच्या दाखवते.
अजून 5 किलो मिरची आणायची, 10 किलोचा मसाला आहे आज. हे बघा, दिसले का? वाळाय घातले तर 2 दिवस वाळायला लागतात. आणि असं आहे आपला एकदम मसाला कसा असा आहे एकदम. तर आहे ना असं म्हणजे आपलं हे एक राहतं एक नियोजन चांगलं द्यायचं पब्लिकला. आता आज 10 किलोचा मसाला आहे, 1 किलोच्या. तर एक सांगायची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, हे बघा पॅकिंग करताना आहे ना आम्ही शेवाळ्या अशी पॅकिंग करतो. आता याच्यात लांब लांब आहेत का नाही बघा तुम्ही, मी काय चुरा दिलाय का याच्यामध्ये बघू शकता, आहे का एकदम लांब लांब आहेत का नाही. पण मग काय होतंय माहिती आहे का, आता हे कुरिअरवाले तिथं न्यूज तर त्याच्यावर दनापट, ते आता एक नाही ना आपलं एक पार्सल नसते, पुन्हा लोकायचं नसते, ओझे असते, मग त्याच्यावर दनापट दनापट काही पण टाकून देतात, मग ते पार चुरा होऊन जाते. मग याच्यामुळं आहे ना मला मी आता आता सध्या लोक मी 50 ते 60 किलो शेवळी विकलेली बरं का, पण तरी पण मला अजून कोणी ताईसाहेब नाही म्हणले हो, पण आता होतंय चुरा तर त्याला मी काय करणार बरं तुम्ही सांगा. माझ्याकडून जेवढं होतंय मी तेवढं सेफ्टी प्रमाण म्हणजे एकदम हे करून आहे ना मी हे करते करते का नाही. याच्यासाठी मी जाड खोके आणते बरं, नुसते पॅकिंग न पार्सल करता मी जाड खोके आणते. दाजी समजा जाड खोके आणून बिचारे पॅकिंग करतो तर आम्ही सगळे दाजीला पण खोक्यासाठी इकडं हिंड तिकडं हिंड आम्ही एवढा प्रयत्न करतो. पण एका ताईनं मुंबईच्या आहे त्या आणि ताईनी अर्धा किलो शेवळ्या घेतल्या, जास्त नाही, मी देत पण नव्हते बरं का. म्हणलं नाही नाही, मी म्हणलं नाही म्हणले होते, तर ते म्हणले नाही द्यात द्यात द्यात, म्हातारं माणूस होतं. मी अर्धा किलो शेवळ्या दिल्या, पण ती काय म्हणली ताई की बाबा चुरा झालाय, मग त्याला मी काय करणार होय. मी आता लोक तुम्हाला काय सांगू, 50 ते 60 किलो मी शेवळी विकली, पण मला अजून पण कोणाचं आहे म्हणजे हे नाही आली की बाबा ताई असं असं. आणि झालं पण समजा, कारण की काल एक ताईचं पार्सल वापस आलेलं आहे. वापस कसं आलं की त्या ताईपर्यंत गेलंच नाही ते पार्सल, वापस आलं. 8 दिवसापासून तिथंच होतं. आणि जेव्हा ते पार्सल आणलं ना मी घरी, तर पूर्ण एकदम चांदा चांदा झालं, पूर्ण एकदम चांदा चांदा. जेव्हा ते मी बघितलं ना, ते मी बघूनच मला इतकं वाईट वाटलं की अरे यार मी एवढ्या चांगल्या पद्धतीने दिलं आणि हे काय करू, काय झालं. तर मग आता तुम्ही सांगा मला मी काय करू भावना बहिण, मग डोकं लागा नाही मला. आपलं पार्सल जे द्यायचं ना तुमच्यापर्यंत एकदम सेफ्टी आणि एकदम छान प्रकारे आलं पाहिजे, भले त्याच्यासाठी 2 पैसा का जायना, कारण की पब्लिक देत आहे पैसा, असं नाही बरं का, खरंच देत आहे. तर त्याच्यामुळं मला आहे ना असं वाटतं की बाबा तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत व्यवस्थित यावं, मला असं वाटतं.
काय बात नाही आहे, मी म्हणलं ते सांगावं तुम्हाला. याचं एवढा आज हे पार्सल केलेलं आहे, बघू शकता भावांनो बहिणो. हे अर्धा किलोचं पाकिट आहे, हे 1 किलोचं आहे खाली आणि बाकी 1-1 किलोचे. तर असं 1, 2, 3, 4, 5, 6, 6 किलोचा आपला मसाला येऊ. आणि बाकी सांडगे हा बघा, बघू शकता सांडगे एवढे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 किलोचे सांडगे आहेत. हां, आणि शेवाळ्या बघू शकताय किती आहेत. 2, 2, 4, 5, 6, 7, 8, 8 किलोचे शेवाळ्या आहेत. तर अशा हे आपलं आता पार्सल उद्या जाईन. आता सोमवारी, उद्या आजच पाठवायचं होतं पण आज रविवार आहे तर मग नाही पाठवलं. आणि एका ताईनं सुनीता कांबळे म्हणून आहे ताई, मुंबईच्या आहे, तर त्यांनी पहिलं सांडगा 1 किलो घेतला आणि 1 किलो शेवाळे घेतली. मग नंतर त्यांना जेव्हा आवडलं ना तेव्हा डबल त्यांनी 4 किलो सांडगे आणि 4 किलो शेवाळी मागवली. Thank you so much ताई, धन्यवाद तुमच्यावाला, तुम्ही मागवलं. लोणचं पण मागवलं होतं पण लोणचं आता सध्या मी बंद केलं, कारण तुम्हाला माहिती आहे मुंबई लोक जाऊ तर लोणचं कसं खराब व्हायची भीती वाटते बरं का, दुसरं काय नाही, त्याच्यामुळं आहे ना मी बंद केलं. मग आता हेच आहे, आता सध्या मागवा, तुम्ही पण ऑर्डर करू शकताय, करा. मी नंबर देते याच्या खाली आणि सांगा नक्कीच. शेवाळ्या एक नंबर आहे बरं का भांडण करणं. शेवाळ्या ह्या म्हणजे अशा गावरान, आपल्या गावरान शेवाळ्या आहेत. शेवाळ्यामध्ये काहीही हे नाही आहे. आता याच्यामध्ये संपलं तर हेच दाखवा लागतं तुम्हाला थोडं थोडं आहे. तर मग अशा एकदम गव्हाच्या, आणि ते पण गावरान गव्हाच्या, पिवळ्या जरीत, पिवळ्या जरीत. याच्यामध्ये आपल्या शेवाळ्यामध्ये काही शेवाळ्यामध्ये काही म्हणजे काही ढसमिसळ नाही, सांगायची गोष्ट म्हणजे ना मैदा आहे ना काही. आपल्याला द्यायचे पब्लिकला तर चांगला द्यायचं, हो की नाही. त्याच्यामुळं मी हे बिझनेस एक स्टार्ट केला की चला बाबा, बरेचसे भाऊ बहीण मला म्हणत होते की संगीत आम्हाला तुमच्या हातचं मसाल्याची चव पाहिजे, चव पाहिजे, म्हणून मी मसाला स्टार्ट केलाय. काय आहे काय नाही तर बघा तुम्ही पण घेऊन. कुरड्या ते पहिलं 1-2 वेळेस मी कुरड्या दिल्या तर ते कुरड्या पण पुऱ्या चुरा झाल्या होत्या, त्याच्यामुळे मी कुरड्या बंद केल्या. कारण कसं माहिती का, समोरचा व्यक्ती नाराज नाही झाला पाहिजे, मला असं वाटतं. जे आपली मायबाप ग्राहक आहेत ते आपली मायबाप पब्लिक, ते नाराज नाही झाले पाहिजे, दुःखीत झाले पाहिजे. तर अशी गोष्ट झाली. तर एक सांगते, हे बघा शेवाळ्याचं समजून का, शेवटी आहे ना लय आला टाकावं लागतो हो. एवढं आल्हाद आल्हाद धरून सुद्धा मग तिथं कसं आता आपण इथं मस्त धरतो आलात, पण तिथं काय करतो काय हे किती दणादण दणादण. आणि बघू शकताय तुम्ही आहे का. जर मी जर असं चुरा भरला असता तर मी असा भरला असता का सांगा, आहेत का नाही अख्ख्या शेवाळ्या? आणि चुरा करून मला काय फायदा आहे त्याच्यामध्ये सांगा. तर मग सांगा, आता शेवाळ्या करायच्यात मला, भूक लागली मला, मी पण शेवाळ्या करते आणि खाते. चला नक्कीच एक एक कमेंट. मशीन आणली बघा.
मशीन आणली बघा, छान आहे का? चला, तुमच्या संगीत ताईचा बिझनेस स्टार्ट झालाय. Thank you so much. तुम्ही खूप मला सपोर्ट केलाय, तर धन्यवाद. म्हणून तुम्हाला दाखवतो. आणि करा मग एक एक लाईक, कमेंट, शेअर व्हिडिओ. मसाला खूप छान आहे आपल्यावाला, एकदम घरगुती मसाला आहे. आणि घरगुती मसाल्यामध्ये कसं आहे, आपण खोबरं नाही टाकायला. आणि हो, जर तुम्हाला खोबऱ्याचा मसाला लागत असेल तर तो पण मला सांगा, मी तो पण बनवून देतो. आता सध्या घरगुती काळा मसाला आणि दुसरं म्हणजे काय, चटपटी गावरान मसाला, चटपटी गावरान मसाला पण आहे. आणि तिसरं म्हणजे लाल तिखट, हे पण भेटेल तुम्हाला. तर नक्कीच. आणि याच्यामध्ये काही जर तुम्हाला पाहिजे असेल अजून तर ते पण सांगा, ते पण करून देऊ तुम्हाला. लव यू सगळ्यांना.